ले तो नहीं करीन बटा देखा।
Jay Valvi Nandurbar नो एक तरुण आतलो, एक सामाजिक कार्यकर्तो, adivasi एक कार्यकर्तो निर्माण होईल आतलो एक शहरमा. आणि जो काय आदिवासीनी बाजू लीन किंवा गरीब लोकसना काही मदत करतो होई किंवा गरीबनी बाजू लेतो होई, इसला किसे कमी करवाना, ये आज ही भाजपना सरकारनी राजमा गुंडा तयार हो जाईल है. आज आपली nandurbar जिल्हामा घटना एक होणे, पण मणिपूर सारखा जर राज्य है adivasi राज्य, ती ठिकाणा घनघोर नींद लागेली लोक, सिव्हिल लोक रातला रायफल लीन गुंडा लोक, नाना ना बाल बछडा आतला ते कता गया आज बी तिला पत्तो लागतो, आवडी दहशत ही भाजपना राजमा. आणि आज शहादाला मोर्सो आतलो तहा तर आमदार साहेब बी पण एक शब्द बी ना जय पाडवी बद्दल वडवी बद्दल बोलणं ता. बंची सोयी सवलत बंजारा लोक adivasi मागे तिने बद्दल आकना ठाम पण आकना. काही जी काय adivasi सोयी सवलत असं ही आरक्षण असं ही बाबासाहेब आंबेडकरने हाकणी लिखीलच इला काय धक्को ना लागाव इसे बटाच पुढारी आकना. आम्ही लिखिल शिकिल बड देश म्हणून लोक असत पुढारी आहात, काही वकील आहात, काही इंजिनियर, काही डॉक्टर होईल आहात समाजमा. आणि बडा लोक आकत का जी संविधाननुसार जी काय घटना दिली आहे ती बदलाव ना, कोर्ट बिन बदली शकतो इसे बटा जाकत. फिर कोणी चाल हो जो लढाई लगाडवानी सरकार कोण आहात, हे जाती जाती असून भानगड किती काय लगाडवणार फिर इना सूत्रधार कोण असं आवडा समजीन बी आरक्षण असं ही आरक्षण सुप्रीम कोर्टानं जज बी नाही को या लोकांना देऊ शकता इसे घट्ट इसे adivasi दलित समाजला जे गरीब लोकांना जी सवलत दिली आहे तिला कोई हात न लगाडू शकता. फिर विनाकारण पहाड खोदा पहाड खोदा इम सोना निंगी सोना निंगी जाते जा म्हणत भानगड लगाडात खोदत हा उंदर निघत सोना ना निघता. एकमेक जाती धर्मामा भानगडे होत, हिला जबाबदार कोण? हिला जबाबदार सरकार.
मणिपुर का शहर में जब घटना होनी तो 150, 350 लोग की ठिकाना adivasi मरी गया, पण तहा मोदी गयो ना.